नमस्कार, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, अश्विन वद्य त्रयोदशी ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत दिवाळीचा सण असतो. महाराष्ट्रात या सणाला दिवाळी तर उत्तर भारतात दीपावली म्हणतात. दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास आणि जीवन प्रकाशमय हो व सुख समृद्धी लाभो असे अभिष्टचिंतन करण्याचा हा सण आहे. दिवाळी इतका मोठा व महत्त्वाचा सण अन्य नाही. दिवे लावून अंगणात रांगोळी काढली जाते, सुगंधी उटणे लावून स्नान करतात, नवे कपडे परिधान केले जातात, मुलांना फटाक्यांचे व फराळाचे आकर्षण असते, स्त्रिया घरोघरी गोडधोड पदार्थ करतात. दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असे या सणाबद्दल म्हणतात. अश्विन वद्य त्रयोदशी हा दिवाळी सणातला एक प्रमुख दिवस. या दिवशी धनत्रयोदशी असते. ग्रामीण लोक यालाच धनतेरस म्हणतात. दुकानदार पहाटे उठतात, उठणे लावून स्नान करतात, नवे कपडे घालतात, आकाश दिवे, पंत्या, समया लावतात, पाटावर लक्ष्मीची प्रतिष्ठापना केली जाते. वह्या, सोने नाणे, धंद्याच्या वस्तू, हत्यारे यांची शेवंती व झेंडूच्या फुलांनी पूजा केली जाते. घराच्या चौकटीला व प्रवेशद्वाराला झेंडूच्या फुलांच्या माळा व आंब्याच्या पानाचे तोरण बांधतात. पूजा करताना गंधाक्षता वाहतात, धने व गूळ यांचा नैवेद्य दाखवतात. काही जण कलश स्थापून त्याची पूजा करतात. पंत्या, आकाशदिवे, रांगोळ्या यांनी घराचे व दुकानाचे अंगण सुशोभित केले जाते. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजेच अश्विन वद्य चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस. श्रीकृष्णाने नरकासूर दैत्याचा वध केला म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात. तसेच 16 सहस्र कुमारिकांना छळणाऱ्या भौमासूर दैत्याचा वधसुद्धा श्रीकृष्णाने त्याच दिवशी केला. भौमासुराच्या अंगाला अत्यंत दुर्गंध येत होता. त्याच्या दुर्गंधीने जनता त्रस्त झाली होती. भौमासुराचा वध झाल्यावर सर्वांनी घरदार अंगण स्वच्छ केले व सुगंधी उटण्याने स्नान केले. तर या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाते. म्हणजेच दुष्टांचा संहार होऊ दे, कुविचार नष्ट होऊ दे अशी प्रांजळ भावना या दिवसानिमित्त व्यक्त होते. सुगंधी उटणे, तीळपूड अंगास लावून सुवासिक साबणाने स्वच्छ स्नान केले जाते. त्यानंतरचा दिवस अश्विन अमावस्या म्हणजेच लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन या दिवसापासून नवीन व्यापारी वर्ष सुरू होते. त्यामुळे दुकानदार व श्रीमंत लोक या दिवशी वार्षिक आढावा घेऊन नवीन खातेवह्या लिहायला घेतात. तत्पूर्वी या वह्यांचे लिखाण, साहित्याचे, पेढीचे, तिजोरीचे व तराजूचे पूजन करतात. यावेळी लक्ष्मी, सरस्वती, गणेश व कुबेर यांच्या तस्विरी मांडल्या जातात. श्रीयंत्राचे पूजन केले जाते. तसेच घरोघरी लक्ष्मीपूजन केले जाते. व्यापाऱ्यांचे नूतन वर्ष सुरू होते. या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून पाटावर व पाटाभोवती रांगोळी काढली जाते. तांदूळ ठेवून तांदळावर वाटी किंवा तबक ठेवले जाते आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. तर लक्ष्मीपूजनाचा हा दिवस काही खास असतो. या दिवशी लक्ष्मीप्राप्तीचे, धनप्राप्तीचे काही उपाय केले जातात. पण ते उपाय करताना काही चूक किंवा चुकीच्या पद्धतीने जर पूजा केली किंवा पूजेची मांडणी केली तर लक्ष्मीचा कोप होतो. तर अशा कोणत्या 7 चुका आहेत ज्या आपण केल्या तर आपल्या घरावर किंवा आपल्यावर त्याचे वाईट परिणाम होतात ते आपण पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे पूजेची योग्य वेळ. पहा मंडळी, तुम्ही जर चुकीच्या वेळी लक्ष्मीपूजन केले, पहा काही लोक काय करतात, संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये पूजा करतात, तर पूजेचा एक शुभ मुहूर्त असतो, त्या शुभ मुहूर्तावरच ही लक्ष्मीपूजनाची वेळ असते किंवा लक्ष्मीपूजन केले पाहिजे. तर ती वेळ कोणती आहे? यावर्षी 20 ऑक्टोबर 2025लाच 20 तारखेला अमावस्या जी आहे तर उगवता सूर्य अमावस्येची तिथी पाहत नाही, त्यामुळे 20 तारखेला नरक चतुर्दशी आहे आणि 21 तारखेला उगवता सूर्य अमावस्येची तिथी पाहतो, त्यामुळे 21 तारखेला अमावस्येला लक्ष्मीपूजनाची वेळ आहे. तर 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन संध्याकाळी 6 वाजल्यापासून किंवा 6 वाजून 10 मिनिटापासून ते 8 वाजून 40 मिनिटापर्यंत करायचं आहे. तर ही पूजेची वेळ किंवा हा पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तर पूजेची वेळ पुन्हा एकदा सांगते, 21 ऑक्टोबर संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते 8 वाजून 40 मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावरच लक्ष्मीपूजन करावे. त्यानंतरची दुसरी चूक म्हणजे देवीची मूर्ती योग्य दिशेला योग्य ठिकाणी न ठेवणे. देवी लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर ती नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेलाच ठेवावी. जर ती चुकीच्या दिशेला ठेवली तर नकारात्मक ऊर्जा किंवा त्यामध्ये निगेटिव्हिटी पसरते. त्यानंतरची तिसरी चूक म्हणजे करताना अर्धवट तयारी करणे. बरेच जण लक्ष्मीपूजनाची सामग्री अपूर्ण ठेवतात. लक्ष्मीपूजनासाठी लागणारी संपूर्ण सामग्री, उदाहरणार्थ अष्टगंध असेल, हळद कुंकू असेल, अक्षदा असतील, फुले असतील, त्यानंतर कमळगट्ट्याची माळ असेल, बत्ताशे असतील, तर जे जे साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य लक्ष्मीपूजनासाठी लक्ष्मी म्हणजेच झाडू, ज्याला आपण लक्ष्मी असे म्हणतो, तर हे सर्व पूजनाचं साहित्य घेतलं पाहिजे किंवा व्यवस्थितपणे ठेवलं पाहिजे. त्यानंतरची चौथी चूक म्हणजे पूजेनंतर लक्ष्मीला घराबाहेर पाठवणे. म्हणजे पूजा केल्यानंतर लगेच काही जण लक्ष्मीची मूर्ती असेल ती उचलून त्याचं विसर्जन करतात, तर असं करू नये. लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी पूजा करावी, प्रार्थना करावी, लक्ष्मीचा महालक्ष्मीचा मंत्र म्हणावा, महालक्ष्मीला अभिषेक करावा आणि नंतर त्याची यथोपचारे व्यवस्थितपणे पूजा करावी. पाचवी चूक म्हणजे साफसफाईची अर्धवट तयारी करूनच काही जण लक्ष्मीपूजन करतात, तर असे न करता घरामध्ये साफसफाई करावी. घरातील जळमटे असतील, कचरा असेल तो व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावावी आणि नंतरच लक्ष्मीपूजन करावे. हे स्वच्छतेला प्राधान्य देते. जिथे असे स्वच्छता तिथे वसे लक्ष्मी अशी एक म्हण आहे. मध्ये कुठेही कचरा असेल, धूळ असेल खरकटं असेल तर तिथे लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे घरामध्ये स्वच्छता करून नंतरच लक्ष्मीपूजन करावे. त्याची सहावी आणि महत्त्वाची चूक म्हणजे पूजनामध्ये जसं पाहिजे तसं वर्तन न राखणे. म्हणजेच लक्ष्मीपूजन चालू असताना गोंगाट करणे, आरडाओरडा करणे, मोबाईल पाहणे किंवा मोबाईलवर बोलणे, लक्ष्मीपूजनाकडे पूजेकडे लक्ष न देणं, पूजा अर्धवट सोडणं, तर हे सर्व किंवा ही कामं अवश्य टाळली पाहिजेत. तर लक्ष्मीपूजन करताना शांततेचं वातावरण ठेवावं, मोबाईल बंद ठेवावे, TV बंद ठेवावा, गोंगाट बंद करावा आणि पूर्ण एकाग्र चित्ताने लक्ष्मीपूजन करावे. यानंतरची सातवी चूक म्हणजे लक्ष्मीपूजनानंतर काही लोक जुगार किंवा वाईट वर्तन करतात, म्हणजे जुगार खेळतात किंवा घराबाहेर पडतात किंवा काही वाईट वर्तन करतात, तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीचा कोप होतो, लक्ष्मी देवी नाराज होते. मंडळी, ह्या चुका टाळून जर तुम्ही लक्ष्मीपूजन केले तर नक्कीच घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मीची कृपा होते, लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावर नेहमी राहतो, तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात, तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य, सौख्य, समृद्धी लाभते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन हे योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावर योग्य त्याचे पूजन करा आणि या दिवाळीचा आनंद लुटा.